Manav Samachar, मानवता के हक में.
मी इब्राहिम शेख, आपण बघत आहात Manav Samachar Marathi, सत्य नेहमी सत्यासोबत. बघूया कोपरगाव तहसील कार्यालय येथे रवंदा गावातील काही आदिवासी बांधव आपल्या राहत्या जागेच्या संदर्भामध्ये उपोषणाला आंदोलन करत आहे. आज त्यांचा आंदोलनाचा तिसरा दिवस आहे. एकलव्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष शिवाजीराजे ढवळे साहेब, महासचिव किरणजी ठाकरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन चालू आहे. तिसरा दिवस होऊनही हे सरकार त्यांना लेखी स्वरूपात अशी हमी देत नाही. मग यांनी न्याय मागायचा तर कोणाकडे मागायचा अशी त्यांची अपेक्षा झालेली आहे. त्यामुळे त्यांना या सर्व संकटातून न्याय मिळण्याकरिता या संघटनेने जे त्यांना पाठबळ दिलेलं आहे त्या संदर्भात त्या संघटनेचे काही तालुका पदाधिकारी आहे, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की पुढील तुमचं काय असेल धोरण, त्या संदर्भात त्यांच्याकडून विशेष माहिती घेऊया.
आज या ठिकाणी एकलव्य संघटनेच्या वतीने या ठिकाणी आदिवासी रौंदेच्या वती मोर्चा या ठिकाणी आज तिसरा दिवस या ठिकाणी तहसील कार्यालयासमोर आहे. तर आज या ठिकाणी तहसीलदार साहेबांकडं या ठिकाणी आम्ही गेल्या 3 दिवसापासून विनंती करत आहेत का आमचं पुनर्वसन करा, मग या ठिकाणी अतिक्रमण काढा. तर आज या ठिकाणी आम्हाला बोलावण्यात आलं काही प्रतिनिधींना, का त्या ठिकाणी सांगण्यात आलं का आपलं आंदोलन त्या ठिकाणी स्थगित करावं. तर आम्ही तहसीलदार साहेबांना विनंती केली का आम्ही या ठिकाणी जे आंदोलन केलं आहे आमची एकच मागणी आहे का आमचं पुनर्वसन करा. या ठिकाणी आम्ही जे सांगितलं आहे का तहसीलदार साहेबांनाही या ठिकाणी आपण बघताय ग्रामपंचायत कार्यालय, ग्रामपंचायत राहून जर आपण बघता या ठिकाणी 7 हेक्टर क्षेत्र हे ग्रामपंचायत गावठाण हे क्षेत्र या ठिकाणी त्याचा उतारा या ठिकाणी उपलब्ध आहे. आम्ही यो उतारा BDO साहेबांनाही दाखवला, कारण त्याच्या आधी BDO साहेब म्हणायचे का पहिलं गावठाणाचा उतारा आम्हाला दाखवा. आज यो उतारा आहे, सर्व काही पुरावे या ठिकाणी आहेत. आणि त्या ठिकाणी तिथले जर ग्रामसेवक जर बघितले त्यांना आम्ही विचारलं का त्या ठिकाणी दाखवा, तर ग्रामसेवक सांगतात का त्या ठिकाणी आम्हाला इरिगेशन विभाग त्या ठिकाणी आत येऊ देत नाही. ठीक आहे, आता जर तुम्हाला आत येऊ देत नाही, तुम्ही दरोडेखोर असतील का काय हे मला माहीत नाही, पण आज जर बघितलं तर आमच्याकडे सर्व उतारे या ठिकाणी आलेले आहेत. जर आज वन विभागाकडे आम्ही काल गेलो आहे तर वन विभागानं आम्हाला हे सांगितलं का तुमचा हक्काचा उतारा या ठिकाणी तुम्हाला भेटलेला आहे, याचा अर्थ तुमची हक्काची जमीन त्या ठिकाणी तुम्हाला भेटलेली आहे, तुम्ही तुमच्या पद्धतीने त्या 7 हेक्टर क्षेत्रामध्ये जाऊन राहू शकतात. आमची कोणतीही त्या ठिकाणी न हरकत दाखला आम्ही द्यायला तयार आहोत. हे वन विभागाचे त्या ठिकाणी बोलणं झालेलं आहे. त्याचबरोबर आता जर बघितलं तर BDO साहेबांनी सांगितलं का उतारा दाखवा. आता मी तुम्हाला तुमच्यासमोर या उतारा दाखवतोय का आदिवासी समाजाला हे 40 कुटुंब या ठिकाणी बसू शकतात. त्या ठिकाणी 7 हेक्टर जर क्षेत्र बघितलं तर या ठिकाणी 40 काय पूर्ण निम्म गाव त्या ठिकाणी बसेल. पण फक्त एक एवढीच भूमिका या ठिकाणी का फक्त यांना द्यायचं नाही का काय. आज बघितलं आज तिसरा दिवस या ठिकाणी तरी BDO साहेब कोणतीही या ठिकाणी प्रतिक्रिया द्यायला तयार नाही आहेत.
आत्ता तुमचे काही समाजसेवक होते ते तहसीलदार साहेबांकडे गेले, जर तुम्ही उठले नाही तर तुमच्यावर गुन्हे दाखल करू, यानंतर तुमची काय ॲक्शन असेल?
आम्ही ज्यावेळेस गेलो तर त्यांना हीच विनंती केली की आमचं जवळ पुनर्वसन होत नाही तो पोतर आमचं हे आंदोलन चालू राहणार आहे. BDO साहेबांनी सांगितलं, हे बघा म्हणे आज तुमचा तिसरा दिवस आहे. म्हणलं साहेब तिसरा दिवस आहे मान्य आहे, पण आमचं जवळ पुनर्वसन होत नाही तो पोतर हे आंदोलन चालत राहणार आहे. मग तहसीलदारांनी सांगितलं का एक मर्यादा असते म्हणे, नाही तर आम्ही तुमच्यावर खोटे गुन्हे दाखल करू म्हणे, खोटे नाही पण गुन्हे दाखल करू. आता मला एक विशेष म्हणजे हे वाटलं, आम्ही आदिवासी समाजाचे माणसं या ठिकाणी जर बघितलं तर आम्हाला काय न्यायालयीन लढाई एवढे काय माहीत नाही आहे, पण समाजाच्या माध्यमातून संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी समाज या ठिकाणी आलेला आहे. आता आम्ही जर ठरवलं आता पोतर जर भिलाटीत गाडी आली तर पहिले आमचेच लोक उठवलं जायचे, कारण काय हे चोऱ्या करतात. आता तसं जर म्हणलं तर आता पहिले म्हणायचे चोऱ्या करतात म्हणून गुन्हे दाखल होतं, पण आता जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आम्हाला संविधान दिलं त्या माध्यमातून आंदोलन किंवा उपोषण हे जे हत्यार दिलेले मोर्चे, हे आमचं हत्यार आहे, आदिवासींचं बहुजनांचं हत्यार आहे. ते जर आम्ही या ठिकाणी आमच्या हत्यार आंदोलनाच्या माध्यमातून आमचा जर न्याय या ठिकाणी मागण्यासाठी आलो आणि जर तहसीलदार म्हणत असतील का तुमच्यावर खोटे गुन्हे दाखल करू, तर आम्ही एकलव्य संघटनेच्या माध्यमातून हेही सांगतो, ढवळे साहेबांनी सांगितलेलं आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, यांच्या प्रेरणेतून तयार झालेली सर्व आमच्या आदिवासी असतील, सर्व बहुजन असेल, त्या माध्यमातून आम्ही जे काम करतो हे फक्त न्यायासाठी या ठिकाणी अन्यायाविरुद्ध लढा या ठिकाणी आम्ही केलेला आहे. म्हणून कोणतेही गुन्हे जरी दाखल झाले, जवळ आम्हाला आमचं पुनर्वसन होत नाही तो पोतर हे लढा असाच चालू राहणार आहे.
आम्ही रहिवासी समाजाचे भिल्ल समाज रौंदे रहिवासी आहे. आम्ही आज 3 दिवस झालेलो इथं बसलेलो आहे, पण आम्हाला काय न्याय मिळाला
नाही. आज 3 दिवस
आम्ही 3 दिवसापासून इथंच आहे. लहान लहान मुलं आहे, इथं बसलेलो आहे आम्ही. ते म्हणतात का आम्ही तुमच्यावर गुन्हा दाखल करू. आम्ही जायचं कुठं? आम्हाला जागा मिळाल्याशिवाय आम्ही इथून जाणार नाही.
तुम्ही पूर्वी ज्या ठिकाणी राहता इरिगेशनच्या हद्दीत किती वर्षापासून राहता?
आमची तिसरी पिढी आहे.
तिसरी पिढी आहे आमची.
या 3 पिढ्या गेल्या तरी तुम्हाला ग्रामपंचायतने तिथे जागा
दिलेली नाही.
जागाच नाही दिली आम्हाला.
आमचे रेशन कार्ड, मतदान कार्ड इथलंच आहे, रौंदेच आहे.
पण आम्हाला जागा पाहिजे.
आम्हाला जागा नाही,
हक्काची जागा लागते
आम्हाला.
शेवटचा काय निर्णय तुमचा?
आम्ही जागा मिळाल्याशिवाय जाणार
निर्णय आमचा जागा मिळाली, नाही. आज आमच्याकडे कुणीच लक्ष देत नाहीये. आज आम्ही तहसीलदार त्यांच्या साहेबांकडे गेलतो. आज ते म्हणले का तुम्ही जर जागा खाली नाही केली इथून तर तुमच्यावर गुन्हा दाखल होईल. तर मग आम्ही जायचं कुठं, राहायचं कुठं? मग आम्ही
अंगावर घ्यायला तयार आहे तुम्ही?
हा, मग तयार आहे, आम्ही तयार आहे. गुन्हे जरी दाखल झाले ना आम्ही तरी अंगावर घ्यायला तयार आहे आम्ही. हा, तसे उठणार नाही आम्ही. जागा भेटल्याशिवाय तर आम्ही काही उठतच नाही. आम्ही काय चोऱ्या केल्या का त्यांच्यावाल्या? त्याने आमच्यावर गुन्हे दाखल करते ते. आमच्या हक्काची जागा आहे, आम्हाला ती मिळालीच पाहिजेत.